नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आम्ही बेडवरती कांदा केलेला होता आणि कांद्याची काढणी चालू केलेली आहे. काय झाले सध्या शेतकरी मित्रांनो, आम्ही आंतरपीक म्हणून केळीमध्ये देखील कांद्याची लागवड केली होती. आत्ता सध्या कांदा काढणीसाठी पूर्ण ह्याला लागवड केली जवळजवळ 3.5 महिने होत आले, म्हणजे पूर्ण ह्याचे दिवस देखील झाले आहेत. पण तरी देखील पात हिरवी आहे. कारण काय होतं की आपण केळीला पाणी दिले की तो हिरवा देखील राहतोय, पण त्या उपटताना आपण बघितलं तर ती बस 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 उपटतंय, म्हणजे हलका जातोय उपटायला. याचं कारण हे काढणीसाठी आला. सांगण्याचं कारण एकच शेतकरी मित्रांनो की बेडवरती जो कांदा आहे तो खरंच चांगल्या प्रकारे बेडवरती कांदा येतो, एक जात माल होतो आणि दुसरं म्हणजे एक जात माल होऊन क्वालिटी देखील त्याची गोल आहे आणि क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळे बेडवरचा कांदा देखील चांगल्या प्रकारे निघतो. आणि आपण ही कांदा पीक आंतरपीक घेतलं, कुठलाही आंतरपीक घेतल्यावरती केळीला देखील कुठली म्हणजे बाधा देखील झाली नाही किंवा कांद्याने दाबले असं काय सुद्धा झालेलं नाही. आंतरपीक आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी जर घेतलं तर नक्की आपल्याला फायदा होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपलं ही रान तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, इतकं भुसभुशीत रान आहे, जेणेकरून कांद्याच्या ह्या बेवडनी रान ही संपूर्ण जारवा आहे कांद्याचा आणि पूर्ण असं भुसभुशीत रान झालेलं आहे. याच्यामुळे केळी आपण ज्यावेळेस आता बांधणी करीन त्यावेळेस ही संपूर्ण खत पुन्हा देखील केळी पिकाला अजून लागू, ह्या कांद्याचा जारवा म्हणून आपण हा बेवड संपूर्ण केळी पिकाला लागू होणार आहे. त्याच्यामुळे कांदा पीक हे आपण जरी आंतरपीक म्हणून जरी घेतलं असतं तरी त्याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा आपल्या ह्या केळी पिकाला देखील होत असतो. तर आता आम्ही ही कांद्याची उपटणी चालू आहे, तुम्हाला मी उपटून देखील कांदा दाखवतो कशा प्रकारे क्वालिटीचा कांदा देखील आहे. आणि सर्रास कांदा ही अशा प्रकारे मोठे देखील झाले आहे. म्हणजे ही बेडवरती जर आपण कांदा केला तर सगळा मोठा होतो, चिंगळी हा विषय या कांद्यामध्ये राहत नाही. त्याच्यामुळे बेडवरती लागवड जर केली तर कांदा बघा तुम्ही, एक सुद्धा कांदा बारका नाही. त्याच्यामुळे कांद्याची क्वालिटी देखील चांगली आहे, गोलपणा आहे. आणि दुसरं म्हणजे आता जरी ह्याची पात हिरवी असली तरी पण ह्याचा जी जारवा आहे हा कमी झालेला आहे, म्हणजे हा कांदा उपटाय देखील जड जात नाही, अगदी हलका कांदा जात आहे उपटायला. कारण पातीमध्ये जरी हिरवापणा असला तरी पण कांद्यामधला कांदा हा साईज मोठी झाली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही ह्याची काढणी चालू केलेली आहे. आणि खरंच बरं का शेतकरी मित्रांनो, बेडवरती कांदा हा खूप चांगल्या प्रकारे येत असतो. त्याच्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांनी आपल्या आंतरपीक म्हणून जर आपल्या शेतामध्ये बेडवरती असा कांदा करून तुम्ही इतर कुठलंही त्याच्यामध्ये पीक करा, फळबाग करा, पण आंतरपीक म्हणून जर अशा प्रकारे आपण जर कांद्याचं जर उत्पादन घेतलं तर आपल्या शेतीला सगळ्यात महत्त्वाचं जो आपल्या शेतीला बेवड ह्याचा जो होतो, म्हणजे ह्याच्यापासून जी खत आपल्या दुसऱ्या पिकाला भेटतं ती चांगल्या क्वालिटीचं भेटतं, त्याच्यामुळे आपलं दुसरं पीक देखील चांगलं येतं. तर आपण ह्या कांद्याला खत सांगायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, खताचं देखील आपण प्रमाण म्हणजे बेसल डोस जो असतो तो फक्त अगदी एकदा टाकलेला आहे आणि बेसल डोस एकदा टाकला आहे. आणि दुसरं म्हणजे आपण ह्याला जास्त फवारण्या घेतलेल्या आहेत. फवारण्या कशाच्या घेतलेल्या आहेत त्या आपण त्याच्यावरती 19-19ची फवारणी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट देखील चांगला भेटला. अगदी एकदा बेसल डोस टाकलेला आहे, ती म्हणजे 10-26 या आपण गोळी सुपर वापरलेला आहे. आणि दुसरं म्हणजे आपण 24-24 या तीन पोती आणली आणि त्याचा मिश्र डोस करून आपण ह्या खतांचा वापर केला. पण चांगल्या पद्धतीने आज पीक निघले, त्याच्यामुळे आपल्याला देखील समाधान आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बेडवरती कांदा खरंच चांगल्या प्रकारे येतोय. बेडवरती कांदा करा, कारण ठिबकवर येतोय, दारी धरायची गरज नाही. अक्षरशः आपण मध्यंतरी एकच ठिबकचं पाईप आहे, तुम्ही बघू शकता, एक ठिबकचा पाईप आहे आणि ह्या पाईपाद्वारे, एका ठिबकच्या पाईपाद्वारे अशा प्रकारे उत्पादन निघले. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी प्रत्येकाने असं बेडवर जर उत्पादन घेतलं तर नक्की चांगल्या क्वालिटीचं आपल्याला कांदा पीक देखील निघू शकते. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांनी बेडवरती कांदा आंतरपीक म्हणून जर घेतला तर नक्की आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.